अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीचा तीन महिन्यानंतर शोध व सुटका, आरोपीस अटक. राहुरी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर एक हजार दोनशे ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस एकशे सदोतीस ऑब्लिक दोन प्रमाणे दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यामध्ये अपहरण झालेल्या मुलीबाबत काही एक माहिती उपलब्ध नसताना गुप्त बातमीदाराच्या मदतीने व तांत्रिक तपासाद्वारे तसेच अथक परिश्रम घेऊन गुन्ह्यातील अपहरण झालेल्या मुलीचा माग काढून तिचा शोध घेतला असता ती आज रोजी तिची सुटका करून तिला राहुरी पोलीस स्टेशनला आणून तिचा सविस्तर जबाब नोंदवून सदर पीडितेस तिचे नातेवाईकांच्या ताब्यात दिले. गुन्ह्यात वाढीव कलम लावून आरोपी आदिनाथ गीताराम निशाणे, राहणार खुडसरगाव, तालुका राहुरी यास अटक करण्यात आली. आरोपीकडे विचारपूस करून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, पोलीस कॉन्स्टेबल गणेश लिपणे हे करत आहेत. ऑपरेशन मुस्कान अंतर्गत राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील पंचावन्न मुलींचा शोध घेऊन व सहा अल्पवयीन मुलींचा शोध घेऊन त्यांच्या पालकांच्या ताब्यात दिलं. आरोपींना अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. India Super News मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट इम्रान शेखसह मुनीर सय्यद.